नमस्ते किसान, नमस्ते भारत। किरण किसान किसान पाठशाला के साथ ये जो आप प्लॉट देख रहे हैं ना, इसकी विशेषता क्या है वो थोड़ा हम अंदर जाके डायरेक्ट किसान से बात करके आपको इसकी रियलिटी बताते हैं. अपना किसान पाठशाला का बी किसान की गाइडलाइन से ये प्लॉट है. सुधाकर पाटील आहेत आपल्यासोबत. किसान पाठशालाच्या गाईडलाईनने त्यांनी हा केळीचा प्लॉट केलेला आहे आणि हा दुसरी कटिंग आहे, मतलब खो खोडव्याचा पिलबाग आहे हा. तर याचं थोडं माहिती द्या की कधी याची पहिली लागवड झाली आणि कशा पद्धतीने केली तुम्ही लागवड.
हा वीस मे दोन हजार चोवीसची लागवड आहे.
हम्म.
बी किसानचं रोप आहे.
हम्म.
फर्स्ट कटिंग झाली, आता सेकंडची हार्वेस्टिंग चालू आहे म्हणजे.
फर्स्ट कटिंग झाली. हम्म, हम्म.
आणि जवळजवळ थर्ड रटून पण आहे.
थर्ड पण ठेवले गेलेलं आहे.
हां,
म्हणजे आपण जे म्हणतो ना, जसं बलराम सर सांगतात की सहाव्या महिन्यात तुम्ही पील ठेवा आणि अठरा महिन्यात दुसरी कटिंग येईल तुमची. तर यांचा मे दोन हजार चोवीसला पहिली लागवड झाली आणि आता मतलब जवळपास दीड वर्षांनी, हां दीड वर्ष कंप्लीट झाले, दोनची दुसरी कटिंग यांची चालू आहे.
हम्म. दीड वर्ष.
सत्तर तीसमध्ये हे पॉसिबल आहे जर तुम्ही व्यवस्थित ग्राफ का ग्राफ काय घेतलेला आहे
हा हा पाच बाय आठ.
पाच बाय आठ.
हां, लाईन ते लाईन पाच.
बऱ्याच लोकांचा हा जो बेल्ट आहे महाराष्ट्र आणि एम पीची बॉर्डर, शहादा परिसर, खेतिया परिसर, इथे बरेच शेतकरी असं कोणी पिलबागच्या नादी लागत नाही, जवळपास नाहीच्या बरोबर.
हम्म. हा नाही,
पूर्ण प्लॉट काढतात, त्याच्यावर एक तर पपई करतात किंवा मग थोडा गॅप देऊन परत केळी करतात. तर दोन वर्षात दोन कटिंग घेतात. त्यांनी दीड वर्षामध्ये दुसरी कटिंग आणली आणि तिसरा पील सुद्धा त्यांनी ठेवलेला आहे. पील सिलेक्शन जवळपास झालेलं आहे.
कुठं कुठं ड्रॉपिंग आहे.
हां, पण ठेवून दिलेलं आहे तुम्ही, बरोबर.
हा, हे बघा, हे या साईडला. हा हा सेकंड आहे, हा सेकंड आणि हा थर्ड.
हा थर्ड आहे. आता हा पण जवळपास तुमचा पाच सहा महिन्यामध्ये हाही कटिंगला येऊन जाईल, जवळपास सहा महिन्यामध्ये त्याच्या हाईटनुसार, है ना.
हा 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 त्याची हाईटनुसार जर
हे केळीमध्ये पॉसिबल आहे. मला याचं गणित सांगा बरं, तुमचं आता काय सांगणार होतो तुम्ही, याच्या विशेष काय सांगणार होते?
हा म्हणजे या प्लॉटची मार्केटमध्ये अशी चर्चा होती की आता ही तिसरी कटिंग जेव्हा झाली त्यावेळेस व्यापाऱ्याने न बघता प्लॉटला सौदा केलेला आहे हायेस्ट रेटमध्ये.
हां हां न बघता. अच्छा.
हा, म्हणजे मार्केटमध्ये अशी हा
हम्म. हे थोडं इंटरेस्टिंग आहे बरं का, ही गोष्ट ऐका तुम्ही. ही व्यापाऱ्यांची अशी ओरड आहे की पिलबाग कोणी घेत नाही किंवा शेतकरीच म्हणतात असं, पिलबागला रेट नसतो किंवा कोणी व्यापारी घेत नाही.
घेत नाही घेत नाही. हा हा हम्म. आणि थोडा टाइम आधीच दोन रुपये, तीन रुपये, चार रुपयेचे रेट होते केळीला.
हां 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 हम्म, हम्म.
थोडीशी आता उछाल आली केळीला.
तर या प्लॉटची मार्केटमध्ये अशी चर्चा झाली, दोन कटिंग सुरुवातीला झाले, तर त्यामध्ये मार्केटमध्ये या केळीचे म्हणजे असे रिझल्ट आले की दोन व्यापारी वेटिंगला होते.
हं. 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 अच्छा, <laughs> व्यापारी वेटिंगला असतात.
हां हां तो म्हणे मला भेटायला पाहिजे, तो म्हणे मला भेटायला.
हां, बरोबर. हां.
आता एका व्यापाऱ्याने न प्लॉट बघता फोनवरती ज्या या प्लॉटचा सौदा केलेला आहे.
हां. अच्छा, प्लॉट न बघता.
हां, आणि ब्राह्मणपुरी खेतिया बेल्टमध्ये हा त्या दिवसाच्या हायेस्ट रेटमध्ये हा प्लॉट चे सौदे झाले.
हं. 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 हं, हे म्हणजे आश्चर्य करण्याची गोष्ट नाही, रियालिटी आहे आणि स्वतः शेतकरी तुम्हाला सांगतोय.
आणि हा आहे जानेवारीचा महिना.
हं.
मी स्वतः माझ्या अनुभवाने सांगतो, यावेळेस मालमध्ये फुल चिलिंग असते आणि मी पण जे प्लॉट व्हिजिट केले पूर्ण प्लॉटमध्ये चिलिंगच आहे.
हं. हं. सगळीकडे चिलिंग आहे. हं. हं, हं, हं. हं.
पण आता या प्लॉट आपण बघू शकतो,
हं. क्या बात है.
Zero chilling
Zero chilling आहे. से सिगाटोका पण नाही दिसत कुठे.
नाही.
हां, करपा नाही, काही नाही. अं, बऱ्याच शेतकऱ्यांची ही ओरड आहे की म, पिलबागला सगळ्यात जास्त धोका आपला सिगाटोकाचा येतो. पहि हां.
नाहीतर मी हां जेवढे पण प्लॉट आजच्या कंडिशनमध्ये पाहिले फुल चिलिंगचा माल आहे, फुल चिलिंगचा माल आहे.
हां. फुल चिलिंगचा माल आहे सगळीकडे, सगळीकडे आहे.
आणि दोन कटिंगमध्ये हा माल जिथे गेला तिथले फीडबॅक असे आले की व्यापारी वेटिंगवर आहे या माल घ्या, हां हां मालसाठी चिलिंग नाही.
हं. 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 या ह्या ह्या बागेच्या मालसाठी चिलिंग नाही त्याच्यामुळे. आणि दुसऱ्या याच्यात एक आहे की ॲक्च्युली हा पिलबाग असल्यामुळे याची क्वालिटी पहिल्यापेक्षा जनरली चांगली असते, नॅचरली चांगली असते.
हां, नॅचरली चांगली.
पण तुम्ही जर त्याला व्यवस्थित ठेवलं तर.
हम्म
मला सांगा, हा पिलबाग तुमचं म्हणजे अशा कंडिशनला येण्याचं मागचं कारण काय?
हम्म. सत्तर तीस जो कॉन्सेप्ट आहे किसान पाठशाला है ना, म्हणजे झिगझॅग पद्धतीने लागवड,
हां. हां, हां, हां. झिगझॅग पद्धतीने. हं.
झाडाला पूर्ण म्हणजे सराउंड पेज भेटतो.
स्पेस भेटतो, पूर्ण स्पेस भेटतो.
हां, आणि जसं आता ही थंडी चालू आहे, थंडीमध्ये आपण ही कचरा मल्चिंग केलेली, म्हणजे कल कचरा मल्चिंग या पहिल्यापासून आहेच.
हं. हं. बरोबर. हं, हं. हं, हं, हं. पहिल्यापासूनच आहे तुमचं. हां.
आता थंडीमध्ये ज्या मुळांना जे थंडीच्या ह्या प्रादुर्भाव होतो, हां, त्याच्या हे त्याच्यात बचाव आहे कचरा मल्चिंगची, काही प्रॉब्लेम आला.
हं. हां, डॉर्मन्सीमध्ये जातात. हं. हां, तो काही तुम्हाला काही प्रॉब्लेम आला नाही तसं. म्हणजे मुळ्या थंडीमध्ये सुद्धा ॲक्टिव्ह राहिल्या.
हां, म्हणजे चिलिंग येण्याचे कारण तेच आहे.
हां, मुळ्या डॉर्मन्सीमध्ये गेल्या की फळामध्ये आपोआप चिलिंग येतं.
हां हां, चिलिंग येतं, कचरा मल्चिंग हे मूळ, हां, गॅप जास्त आहे.
पण तुमचे अं, कचरा मल्चिंगमुळे आणि गॅप जास्त असल्यामुळे अं, मुळ्या ॲक्टिव्ह राहिल्या, अजूनही ॲक्टिव्ह आहेत.
हां,
अं, थंडीमध्ये सुद्धा डॉर्मन्सीमध्ये गेल्या नाही.
हम्म आणि अजून एक जसं आपण पाहिलं आता तिसरा जे थर्ड रटून आहे है ना, सेकंडचे पत्ते आणि थर्डचे पत्ते.
हं. हं. हां हां तिसरा. हम्म, हम्म.
या प्लॉटमध्ये पत्त्यांची संख्या जास्त आहे, म्हणजे क्लायमेट कंट्रोल आहे मध्ये.
जास्त आहे. बरोबर बरोबर. क्लायमेट कंट्रोल आहे, सगळ्यात महत्त्वाचा विषय हा आहे.
हा, थंडी गरमी जास्त हे म्हणजे प्लॉटला नुकसान करत नाही त्यामध्ये.
हम्म, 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 हम्म. करत नाही करत नाही, बरोबर.
आता बाहेरून जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला म्हणजे असं दिसणार नाही का पील बाग आहे, हा ना.
हम्म. दिसणार नाही. हां हां बरोबर बरोबर.
आजच्या कंडिशन मध्ये तुम्ही इतर प्लॉट पील बाग बघा, एक एक दोन पत्ते आहेत बस बस सर्व म्हणजे ते हम्म हम्म
हम्म. एक दोनच पानं दिसतात, एक दोनच पानं दिसतात. आणि तुम्ही आताही बघा, या कंडिशनला बघा, पानांची संख्या कमीत कमी पाच ते सात पानं आहे, ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह
आहे. हम्म हम्म याचे पाच सहा आहेत, थर्ड रटूनचे सहा सात पान आहे, म्हणजे पंधरा सोळा पानं हा एका ठिकाणी आहे आहे हा
सहा सात पानं म्हणजे दहा ते बारा पंधरा सोळा पानं तुमचे एका ठिकाणी आहेत. तर क्लायमेट कंट्रोल आपोआप होतं. म्हणजे केळीसाठी हा एक नियमच तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायचा की केळीमध्ये एका एकरला ॲट ए टाइम तुम्ही केव्हाही बघा, थंडीमध्ये बघा, उन्हाळ्यामध्ये बघा की पावसाळ्यामध्ये बघा, कमीत कमी वीस ते पंचवीस हजार पानं हिरवी पाहिजेत एका एकरला.
पाहिजे. हम्म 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 हम्म
तर हा कन्सेप्ट इथे पूर्ण तुम्ही प्रॅक्टिकली दाखवलेला आहे. तर चिलिंगचा विषयच नाही इथे. आणि रेटच्या संदर्भात म्हणजे मालाची क्वालिटी काय, स्वतः ते शेतकरी तुमच्याशी बोलले. किती रेटमध्ये गेला?
हा म्हणजे आता आठ दिवसापूर्वीची रेट सांगतो मी तुम्हाला, नऊ रुपये अकरा पैसे.
हां हां नऊ रुपये अकरा पैसे त्यावेळेला.
हा तेव्हा पी हा पीलबागची आठ रुपयाच्या वरती कोण घेत नव्हतं.
आता आता तर रेट वाढलेले आहेत. सो नव्याचे घेत नव्हते, पहिल्या बॅगेचे घेत नव्हते.
हा हा दहा अकरा पर्यंत नऊ तिचे चालू होते, पण आपला नऊ अकराने गेला होता प्लॉट, म्हणजे हायेस्ट रेटने गेला होता.
हां, नऊ चालू होते, नऊ अकराने गेला होता, हायेस्ट रेटने गेला होता.
हा
बरोबर. पहिल्या याच्यामध्ये किती आला होता तुमचा ॲव्हरेज?
म्हणजे लागवडी हा एव्हरेज वीस टन एकरी आला होता, एकरी आला.
हां, लागवडी पहिला प्लॉट जो होता आपला फर्स्टचा वीस टन एकरी आला होता.
हा
हां, खर्च वगैरे हे आणि लगेच पिलबाग तुमचं, पिलबाग लगेच तुमचं सहा महिन्यांनी पिलबाग कटिंगला आलेला.
म्हणजे सरासरी हा हा नाही म्हणजे आठवा महिना चालू आहे.
आठवा महिना, आठवा महिना.
हा आठवा महिना म्हणजे थोडं पील ठेवायला आहे ना आमची गडबडी झाली.
बरोबर. लेट झाला होता, लेट झालं होतं तुमचं मागच्या वेळी आपण जेव्हा व्हिजिट केलं होतं.
हा आणि प्रत्येक जवळ थर्ड रटून पण होतं, आता पण आहे, पण एक पंधरा वीस टक्के अशी गडबडी की जसं थर्ड रटून जेव्हा सेट करत होतो त्यावेळेस गणपतीच्या वेळेस जे भंडारे वगैरे चालायचे त्यांनी हे पील थोडेसे गडबड करून टाकलेले.
हम्म, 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 हम्म. हां हां, पील कापून घेतलं ते, पील कापून घेतलं ते पानं कापून.
एक पंधरा वीस पर्सेंट आहे ना, हे बाकी ठिकाणी नाही.
बरोबर बरोबर.
आता बाकी ठिकाणी एकदम परफेक्ट आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जसं सेकंडला आहे, सेकंड रटूनचा जसा माल आहे थर्ड आहे.
हम्म, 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 हम्म.
आता ते पुढे बघू शकता तुम्ही.
हम्म, हम्म. अच्छा.
जसा हा आता फर्स्ट हा फर्स्ट झाला, हा सेकंड, याचा माल कापला गेला, हा थर्ड आहे,
इसको बोलते हैं सत्तर तीस. हम्म. हां, सेकंड कापला गेला. हा तिसरा. हो.
हा थर्ड.
याच्यात किती आला ॲव्हरेज सेकंडमध्ये? ज्या पहिल्या तुमचे तीन कटिंग झाले त्याच्यात
अं, म्हणजे आतापर्यंत सोळा टन गेलेला.
सोळा टन गेलेला आहे.
हम्म.
अच्छा,
म्हणजे एक अठरा अठरा किलोची रास बसली एका झाडावर.
अठरा किलोची रास बसली याच्यात.
अठरा किलोची रास बसली.
हं, हं. अजून अ, माल आहे बराचसा. झिरो चिलिंगमध्ये, झिरो चिलिंग कॅटेगरीतला हा माल आहे. ही केळी आहे. फक्त तुम्ही जर ग्राफ व्यवस्थित केला आणि सत्तर तीस पॅटर्नचा जर अवलंब केला तर अ, अशा पद्धतीने तुम्ही केळी घेऊ शकता. हं.